शहराच्या शांतता व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्यांवर तडीपारीची कारवाई करण्यात येत आहे एक जानेवारी ते सोळा जून या साडेपाच महिन्यात पोलिस आयुक्त एम राजकुमार यांनी एकोणतीस जणांना तडीपार केली याशिवाय आणखी पंचवीस सदाईत गुन्हेगार तडीपारीच्या यादीत आहेत त्यांच्या वर्तनात बदल न झाल्यास त्यांच्यावरही तडीपारीची कारवाई अटल आहे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दीड वर्षात शंभर पेक्षा जास्त सराईत गुन्हेगारांना सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या

पोलीस उपायुक्त तसंच गुन्हेगारावर तडीपारीची कारवाई करतात अशी ही प्रक्रिया आहे आगामी काळात शहरातील तडीपारांच्या यादीत आणखी झोपडपट्टी येथे राहणारा अशोक जाधव याला पोलिसांनी तडीपार केले होते पण त्याने आदेश मोडल्याने पोलीस आयुक्तांनी त्याला स्थानबद्ध केले आहे त्याची रवानगी आता पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली आहे एकंदरीत यहा हे हम सिकंदर असे राजकुमार स्टाईलने धडाकेबाज युवा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हेगारांना जोर का झटका चांगलाच दिला आहे